आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आलेले आहेत आणि अशा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला ना थंडगार खाण्याची काहीतरी इच्छा होते. त्यावेळी आज आपण असं थंडगार असं मटका दही तयार करणार आहे. ते तेवढंच दाटसर असं आहे, त्याला एक छान असा क्रीमी असा टेक्स्चर पण आहे. हे दही बनवण्यासाठी रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapna's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण दही तयार करतोय, एकदम दाटसर असं आणि मलाईदार आपल्याला दही तयार करायचं आहे. त्यासाठी मी पातेल्यामध्ये पहिल्यांदा थोडंसं पाणी ओतलेलं आहे, दूध चिटकू नये म्हणून. आता त्याच्यामध्ये आपण एक लिटर इथं डेअरीचं दूध घेतलेलं आहे, ते दूध आपण पातेल्यामध्ये ओतून घेणार आहे. पातेल्यामध्ये दूध ओतल्यानंतर पातेलं इथं मी गॅसवरती ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम ही फुलच आहे. आता नॉर्मल दूध आहे तोपर्यंत मी ह्यामधलं एक पळी दूध ना काढून घेणार आहे. एक पळी दूध इथं आपण दूध पावडरमध्ये ओतून घेणार आहे. ह्या ठिकाणी बघा, मी दहा रुपयाची जी नेस्लेची एव्हरीडे दूध पावडर असते ना ती घेतलेली आहे. आता ती दूध पावडर आपण त्यामध्ये दूध घालून चमच्याने मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये आपल्याला एकही गुठळी राहू द्यायची नाही, अशी दूध पावडर आपल्याला दुधामध्ये मिक्स करायची आहे. दही तयार करताना आज आपण ना दुधामध्ये दूध पावडर वापरत आहे, कारण ना दुधामध्ये जर आपण दूध पावडर वापरली आणि त्याचं दही तयार केलं ना, ते दही एकदम दाटसर असं तयार होतं, त्याला एक क्रीमी असा टेक्स्चर येतो आणि ते दही खाताना ना कमी आंबट लागतं आणि जसं आपण क्रीम खातो ना त्या पद्धतीने ते दही लागतं. त्यामुळे आपण ना त्याच्यामध्ये ना दूध पावडर मिक्स करणार आहे पहिल्यांदा दुधामध्ये आणि नंतर मग त्याचं आपण दही लावणार आहे. आता इथं बघा, दुधाला पण छान अशी उकळी यायला लागलेली आहे. फुल गॅसवरती आपण दुधाला एक चांगली ना खळखळून अशी उकळी आणणार आहे. दुधाला आपल्याला चांगली उकळी आणायची आहे. नंतर मग चमच्याने आपण इथं बघा दूध मिक्स करून घेतोय. दूध मात्र आपल्याला आता चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता दुधामध्ये आपण जेवढंही पाणी घातलेलं आहे ना ते पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं दूध आपण फुल गॅसवरती ना चांगलं उकळून घेणार आहे आणि सतत आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मग आता आपण दुधामध्ये ना जी दूध पावडर मिक्स करून घेतली होती ना ती घालून घ्यायची आहे. चमच्याने आपण ना आता दूध चांगलं मिक्स करून घेणार आहे. आपण जी दूध पावडर घातलेली आहे ना ती चांगली दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. दुधामध्ये मिक्स झाल्यानंतर आता आपण काय करणार आहे, गॅसची फ्लेम ही फुल करणार आहे आणि फुल फ्लेमवरती दुधाला एक आपल्याला चांगली उकळी घ्यायची आहे. दुधाला एक चांगली उकळी येऊ द्यायची आणि नंतर मग आपण आता इथं गॅसची फ्लेम लो करून ना दूध एक मिनिट एक चांगलं आपल्याला दूध पावडरीमध्ये शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर मग इथं मी गॅस बंद करून ठेवणार आहे.
दूध आता आपण ना थंड करून घेणार आहे. आता दूध कोमट होईपर्यंत मी इकडं थंड करते. त्यासाठी काय केलेलं आहे, मी घमेलामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण पातेलं ठेवून कोमट होईपर्यंत ना आपल्याला दूध ना थंड करून घ्यायचं आहे दही लावण्यासाठी. आता मी दही लावण्यासाठी इथं मटका घेतलेला आहे. आज आपण मटका दही बनवतोय. हे दही ना खायला खूप छान लागतं आणि मटक्यामधल्या दहीची चव खूपच वेगळी असते. दही तयार करण्यासाठी इथं आपल्याला अर्धा चमचा एवढं दही घ्यायचं आहे आणि दही ना आपण पूर्ण पहिल्यांदा मटक्यामध्ये टाकल्यानंतर ते चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर मटक्याला ना आतून आपल्याला असं दही लावून घ्यायचं आहे. असं सगळीकडून दही लावून घेतलं ना तर दही एकदम घट्ट असं तयार होतं. त्यामुळे इथं आपण ना आतून मटक्याला सगळं दही लावून घेतलेलं आहे. जेवढंही अर्धा चमचा घेतलं होतं ना. दूध आता आपण चेक करतोय. आता दुधामध्ये मी बोट घातलेला आहे. आता जी दुधाची गरमी आहे ना ती माझ्या बोटाला सण होते, म्हणजे कोमट दूध झालेलं आहे. आता तसं दूध आपल्याला मटक्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. जर थोडं जर गरम दूध असेल तर तुम्ही ओतू नका मटक्यामध्ये, नाहीतर दही काय होतं आंबट तयार होतं. कोमट आपल्या बोटाला जेवढं दूध सण होतंय ना तसं दूध आपल्याला दही लावण्यासाठी ओतून घ्यायचं आहे मटक्यामध्ये. मटक्याचं झाकण लावल्यानंतर रात्रभरासाठी आपल्याला ना तो मटका गरमीच्या ठिकाणी कुठेही ठेवायचा आहे. मी रात्रभरासाठी ना किचनवरती ठेवला होता, कारण किचनवरती पण भरपूर अशी गरमाई असते. आणि सकाळी बघा आता आपण इथे चेक करतोय तर मस्त अगदी बघा घट्टसर असं आपलं दही लागलेलं आहे आणि दह्यावरती एकही थेंब पाणी दिसत नाही, अगदी मलईदार आणि दाटसर असं दही लागलेलं आहे.
दही कसं तयार झालेलं आहे जवळून मी तुम्हाला हे दाखवत आहे. एकदम मी जवळून तुम्हाला ह्या मटक्यामधलं दही दाखवते. बघू शकता त्याला किती छान असं क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे आणि एकदम घट्टसर असं दही झालेलं आहे. जर आपण मटका खाली जरी पालथा केला ना तरीसुद्धा दही खाली पडत नाही किंवा पाण्याचा थेंबही खाली पडत नाही, असं दाटसर असं दही होतं. नक्की तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये असं दाटसर असं दही तयार करून मटक्यामधलं खाऊन तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ ना तुम्ही सर्वांना शेअर करा, म्हणजे सर्वांना उन्हाळ्यामध्ये असं मटका दही बनवता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.